शिवाजी महाराजांची प्रतिज्ञा झाली रोहिडेश्वरावर पंधरा एप्रिल सोळाशे पंचेचाळीस, साडेचारशे पाचशे मावळ्यांची पोरं. हे स्वराज्य व्हावे हे तो श्रींच्या मनामध्ये आहे, हे स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. हर हर महादेवचा गजर झाला, प्रतिज्ञा झाली स्वराज्याची. मग ते स्वराज्य निर्माण होत असताना आता थोडंसं बोललो शिवाजी महाराजांची सांगतो आणि पुन्हा माझं मन दुसरीकडेच वळालं. तुमच्या माहिती करता सांगतो, मी तीस तास शिवाजी महाराज सांगतो, थर्टी आवर्स ओनली शिवाजी महाराज कथेमध्ये. माझी कथा आहे दोन मे ते नऊ मे. आमच्याकडे एक जोगमठ म्हणून असं डोंगरावर तीर्थक्षेत्र आहे. खऱ्या मोठ्या अवस्थेमध्ये जवळजवळ बारा पंधरा गावं एकत्रित झालेले आहेत आणि कथा तिथे होते सातारा जिल्ह्यामध्ये आमच्या महाराजांना मी प्रार्थना केली, तुमच्याजवळ सर्व काही आहे, तुमच्याजवळ तेवढी ताकद आहे, सगळे काय आहे, एखाद्या कथेचा निर्णय घ्या महाराजामध्ये. बाकी आता रामायण भागवत सगळे ऐकतात, पण एकदा या समाजाला शिवाजी महाराज ऐकू द्या पूर्णपणे, शिवनेरी गडापासून रायगडापर्यंत. आणि तुम्ही सगळ्यांनी महाराजांच्याकडे आग्रह धरा. बघितलं का महाराज? महाराज तेवढं मला द्या. काय वस्तू आहे बरं का. जाऊ द्या, मी कशा करता सांगतो ऐका. थोडस आता थोडस थोडा थोडा वेगळा भाग सांगतो तुम्हाला. पन्हाळगड माहिती आहे? ज्याला ज्याला पन्हाळागड आणि त्याने बोटवर करा की आम्हाला पन्हाळागड माहीत नाही. माहीत नाही त्याने बोटवर करायचं. ते एका माऊलीला पन्हाळागड माहीत नाही, यांना पन्हाळागड माहीत नाही, बाकी सगळ्यांना पन्हाळागड माहिती आहे. हे गर्दीत खोटा रुपया चालवायचा नसतो. तुम्ही इतके भोळे का? जाऊ द्या, तुम्ही पन्हाळ्यापासून खूप दूर आहात. पन्हाळा आहे कोल्हापूरच्या परिसरामध्ये. चैत्र शुद्ध प्रतिपदा तीन मार्च सोळाशे साठ राजे पन्हाळगडावर अडकले. कारण सिद्धी जोहरनं चाळीस हजाराची पटानी फौज घेऊन पुरंदरला वेढा दिलेला, पन्हाळ्याला वेढा दिलेला. आता महाराज पन्हाळा इतका सोपा आहे पाहण्याकरता, फोर व्हीलर मध्ये बसून तुम्ही पन्हाळा पाहू शकता. आता तुमच्यापैकी पन्हाळा कोणी कोणी पाहिला? महाराजांनी पाहिला.
मी पाहिला पन्हाळा, ते पन्हाळा पाहिला होय बरं? सहलीला गेला होता का? काय काय पन्हाळा बघितलं? दगड बघितली का धोंड बघितलं? बरं, तुम्ही पन्हाळा पाहिला बरोबर आहे. पन्हाळ्यावरची प्रमुख इमारत आहे, तिचं नाव काय? पन्हाळ्यावरची प्रमुख इमारत आहे, काय तिचं नाव? तुम्ही पन्हाळा पाहिला की नाही? गडकिल्ले पाहत असताना गाईड घेऊन बघा, पाहिला तुम्ही, ध्यानात नाही. तिचं प्रमुख इमारतीचं नाव आहे सज्जा कोठी. प्रमुख इमारतीचं नाव आहे सज्जा कोठी. <coughs> महाराज गुढीपाडव्या दिवशी पन्हाळ्यावर अडकले. आता ज्येष्ठाचा महिना सुद्धा संपला. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढाला प्रारंभ झालेला होता. राजे विचार करतात अजून किती दिवस असं कितपत पडायचं, स्वराज्याचं कार्य थांबलेलं आहे. पण शत्रू असा बळकट होता, चाळीस हजार पठाणी फौज होती बांधवांना, वेढा असा बळकट घातलेला होता वर्गातून. जायचं तरी कसं? आता खूप मोठा भाग आहे, अडीच तीन तास लागतात मला कथेमध्ये सांगायला. पण एक दिवस ज्याला फुसाटीचं बुरुज आहे, फुसाटीच्या बुरुजाखाली मसाईचं पठार आहे आणि तिथून जिथे महाराज जाणार होते पन्हाळगडाहून विशाळगड, ते चौसष्ट किलोचं अंतर मीटर आहे, चौसष्ट किलोचं अंतर. आत्ता काट्याकोट्याचा रस्ता आहे, त्यावेळेला कसली भयान जंगल असेल, काटे कुटे, श्वापद, नाग, विंचू, काही काही सर्प, अशा वाटेतून जायचं होतं. आणि तेही त्या जंगलात असणारी जी प्रमुख वाट आहे तिला सोडून, कारण त्या वाटेनं गेलं असतं तर शत्रू मागावर आला असता. मग जायचं कसं? मग एक बहादर होता शिवाजी महाराजांच्या जे गुप्तहेर खातं होतं, नजरबाजांचं खातं होतं, त्याचं नाव महादेव. तो त्या पन्हाळ्याच्या परिसरामध्ये फिरला आणि एक धनगर समाजाचे बिरोबा दादा होते, बिरोबा दादा धनगर समाजाचे. आता ओघाओघान विषय आलाय. जेजुरीला जाता का तुम्ही? जेजुरीला जाता का? अरे नसले जात जा दादा नो, तुम्ही जाता ना जेजुरीला. आता ओघाओघान विषय आला, येळकोट येळकोट म्हणलं की जय मल्हार म्हणायचं आहे. बोला येळकोट येळकोट.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हो मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, हो मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, हो मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, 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 हो मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
काय काय रत्न आले ती माझ्या वाट्याला. Best best best. चला ऐका.